नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akhade sir, Ladkat Science Academy educational counsellor. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भेटणाऱ्या प्रत्येक माणसाने, तुमची काळजी घेणाऱ्या प्रत्येक माणसाने, त्याच्यामध्ये तुमचे आईवडील असतील, नातेवाईक असतील, मोठा भाऊ असेल किंवा इतर कोणी मित्र असतील, यांनी तुम्हाला हमेशा एक गोष्ट सांगितलेली आहे की अभ्यास कर, अभ्यास कर आणि अभ्यास कर. विद्यार्थी दशेत असताना किंवा तुम्ही आत्ता 11वी आणि 12वीमध्ये शिकत असताना किमान दिवसभरामध्ये तुम्ही 4 ते 5 वेळेस तरी ही गोष्ट, हा शब्द तुमच्या वडीलधाऱ्यांकडून ऐकता की बेटा अभ्यास कर, अभ्यास कर आणि अभ्यास कर. ओके, परंतु आतापर्यंत तुम्हाला याबाबत कोणी माहिती सांगितलेली आहे का की नक्की अभ्यास करायचा असतो कसा? आता अभ्यास कसा करायचा असतो असा प्रश्न विचारला तर बहुतेक जण तुम्हाला सांगतील की अभ्यास हा मन लावून करायचा असतो. परंतु ॲक्च्युली मन लावून अभ्यास कसा करायचा आणि मन लावून अभ्यास करायचा म्हणजे कसा अभ्यास करायचा, असे आणि असंख्य प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतात. आपण त्याच प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. याच्यामध्ये आज आपण एका गोष्टीवरती प्रकाश टाकतोय की नक्की अभ्यास कसा करायचा असतो किंवा मन लावून अभ्यास कसा करायचा असतो. ओके, तर अभ्यास करण्याच्या जनरली दोन पद्धती असतात. त्याच्यामध्ये एक पद्धत असते RAT, एक पद्धत असते RBT. याच्यामध्ये आपण पहिली पद्धत बघणार आहोत. RBTची जी पद्धत आहे read before teaching. Read before टीचिंगमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही कोणत्याही संस्थेमध्ये असाल, अकॅडमीमध्ये शिकत असाल, शाळेमध्ये शिकत असाल किंवा कॉलेजमध्ये शिकत असाल, तर दुसऱ्या दिवशी तुमचं जे लेक्चर क्लासमध्ये तुमचे शिक्षक घेणार आहेत किंवा जो टॉपिक तुम्हाला दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये शिकवला जाणार आहे, तुम्हाला तो टॉपिक आहे हा घरी एकदा वाचून जायचा आहे. सेम टॉपिक जो शिक्षक उद्या वर्गात शिकवणार आहेत तो टॉपिक घरी एकदा वाचून जायचा. भले तो तुम्हाला समजला नसेल तरी चालेल, परंतु तो पूर्णपणे एकदा तुम्ही वाचणं अपेक्षित आहे. या पद्धतीला म्हणतात read before teaching. Read before teaching केल्यानंतर ज्यावेळेस ॲक्च्युअल क्लासमध्ये तुम्ही बसणार आहात आणि ज्यावेळेस तुमचे शिक्षक तुम्हाला तो टॉपिक शिकवायला सुरुवात करतील, त्यावेळेस इतर मुलांपेक्षा तुमची ग्रास्पिंग पॉवर ही जास्त असेल. का? तर ज्यावेळेस शिक्षक तो टॉपिक शिकवायला सुरुवात करतील तर त्यावेळेस तो इतर मुलांसाठी तो टॉपिक शिकण्याची पहिली वेळ असेल, परंतु तुम्ही तो टॉपिक सकाळी घरी रीड केल्यामुळे किंवा त्याच्यावरती काही क्वेश्चन आन्सर असतील, ते क्वेश्चन आन्सर तुम्ही वाचून गेल्यामुळे क्लासमध्ये तुमचं अटेन्शन आहे, लक्ष आहे ते इतर मुलांपेक्षा जास्त असेल आणि शिक्षक जे तुम्हाला शिकवतील हे बाकीच्या मुलांपेक्षा तुम्हाला जास्त समजणार आहे. ओके, तर या पद्धतीने क्लासमध्ये ज्यावेळेस इतर मुलांचं लर्निंग चालू असतं त्यावेळेस तुमची रिव्हिजन चालू होते, कारण सर जे शिकवतात हा पार्ट तुम्ही अगोदरच घरी एकदा वाचून गेलेले असतात. आणि जर तुम्ही व्यवस्थित रीड केला असेल, त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर्स पाहिले असतील, जर सरांनी क्लासमध्ये एखादा प्रश्न विचारला तर त्याच्यावरचे उत्तर जे आहेत हे उत्तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने क्लासमध्ये देऊ शकता. आणि सर्व मुलांसोबत जर तुम्ही क्लासमध्ये अवघड प्रश्नांची उत्तरं देऊ शकला तर तुम्हाला क्लासमध्ये ॲप्रिशिएशन मिळून जातं आणि तेच ॲप्रिशिएशन आहे हे तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी मदत करतं. ओके, वर्गात सर शिकवत असताना किंवा शिक्षक शिकवत असताना एकदा जे टॉपिक शिकवत आहेत तो टॉपिक एकदा वाचून दाखवला जातो तुम्हाला किंवा त्यानंतर एकदा बोर्डवरती लिहिला जातो. त्यानंतर तो तुम्हाला तुमच्या वहीमध्ये, नोटबुकमध्ये लिहून काढायला सांगितला जातो. अशा पद्धतीने सकाळी वाचलेला टॉपिक क्लासमध्ये तुमचा कमीत कमी 2 ते 3 वेळेस रिवाईज होतो आणि तुमची रिव्हिजन आहे ती रिव्हिजन त्या ठिकाणी इतर मुलांपेक्षा 1-2 वेळेस जास्त होते. आता लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी दुसरी मेथड आहे ज्याच्यामध्ये आहे की रीड आफ्टर टीचिंग. जो टॉपिक तुम्हाला सरांनी शिकवलेला आहे तुमचे लेक्चर्स आवर झाल्यानंतर किंवा ज्यावेळेस तुम्ही स्टडीला बसत आहात किंवा घरी गेल्यानंतर आज सरांनी क्लासमध्ये जे काही शिकवलेलं आहे त्याच्यावरचा अभ्यास तुम्हाला त्याच दिवशी पूर्ण करायचा आहे. आता त्यावरचा अभ्यास त्याच दिवशी पूर्ण करायचा आहे म्हणजे काय, तर आता जनरली जे विद्यार्थी नीट, JEE, CET अशा पद्धतीच्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट सांगायची म्हणेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो टॉपिक शिक्षकांनी वर्गात शिकवलेला आहे त्याच्यावरती जी काही थिअरी दिलेली आहे ती जी थिअरी आहे ती पूर्णपणे तुम्हाला तुमचे जे NCERTचे पुस्तक असतील किंवा यासोबत तुमचे स्टेट बोर्डाचे पुस्तक असतील किंवा याशिवाय तुम्हाला अकॅडमीमधून काही नोट्स दिलेले असतील त्याच्यामध्ये तुम्हाला थेरॉटिकली पार्ट पूर्णपणे दिलेला असतो. ज्या दिवशी जेवढा पार्ट तुम्हाला क्लासमध्ये शिकवला गेलेला आहे तेवढा त्या पुस्तकांमधून तुम्हाला वाचून काढायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची आहे की त्या टॉपिकवरती म्हणजे आज जितकं सरांनी शिकवलेलं आहे त्याच्यावरती आधारित जितका काही सिलेबस आहे किंवा जितके काही क्वेश्चन आन्सर्स आहेत, जनरली तुमच्या बुकलेटमध्ये कमीत कमी 300 प्रश्न प्रत्येक चॅप्टरवरती आहेत. त्या दिवशी शिकवलेल्या टॉपिकवरती आधारित तुम्हाला किमान 300 पैकी 10-15 क्वेश्चन त्या दिवशी असतील तर तुम्हाला ते क्वेश्चन पूर्णपणे सॉल्व्ह करायचे आहेत. त्या क्वेश्चन जर तुम्हाला समजले नसतील किंवा एखादा क्वेश्चन सुटत नसेल, तुमच्या बुकलेटमध्ये आन्सर की दिलेले आहे, त्या आन्सर कीमध्ये बघा एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, एक्सप्लेनेशन बुकमध्ये त्याचे आन्सर शोधा. जर समजत नसतील तर तुम्हाला जो डाऊट सेशन दिलेला आहे त्या डाऊट सेशनमध्ये तुम्ही ते प्रश्न संबंधित शिक्षकांना विचारू शकता. तुमचं शंका समाधान आहे ते समाधान करून घेऊ शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करत आहात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला अभ्यास खूप जास्त करायचा नाहीये किंवा अभ्यास हा खूप कमी पण करायचा नाहीये. अभ्यास किती करायचा? ज्या दिवशी जितकं शिकवलं गेलेलं आहे तर ते त्याच दिवशी रीड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरचे जे क्वेश्चन आन्सर्स असतील किंवा DPPs असतील त्या त्याच दिवशी तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जर काही शंका असेल, आज शिकवलंय त्याच्यामध्ये काही समजलेल्या गोष्टी नसतील तर त्या दिवशी किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी संबंधित शिक्षकांना विचारून तुमच्या शंका तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत किंवा समजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने दररोजचा अभ्यास तुम्हाला दररोज करायचा आहे, ना की 4-4 5-5 दिवस तुम्हाला अभ्यास न करता राहायचं नाहीये. जनरली अशाच मुलांना अभ्यासामध्ये अडचणी येतात किंवा काही बेसिक गोष्टी समजत नाहीत. जे मुलं रोजचा अभ्यास दररोजचा अभ्यास दररोज करत नाहीत अशा मुलांबाबत नक्कीच एखादा सब्जेक्ट न समजणे, क्लासमध्ये जे शिकवलं जातं त्याचं बेसिक अधुरं असल्या कारणामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये अधिक गोष्टी समजायला कठीण जातं. परंतु जे विद्यार्थी दररोजचा अभ्यास दररोज करतात अशा विद्यार्थ्यांसाठी ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षा असतात नीट, JEE, CETचा याचा अभ्यास करणं खूप सोपी बाब आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस शिक्षकांचा क्लासमधील तो चॅप्टर असेल, तो धडा असेल शिकवून झाला की त्याच्यावरती आधारित जे काही क्वेश्चन आन्सर्स असतील, DPPs असतील, हे सर्व तुमचे सॉल्व्ह होणं गरजेची बाब आहे. तर तुम्ही एक एक चॅप्टर घेऊन, एक एक चॅप्टरचे एक एक कन्सेप्ट घेऊन तुम्ही अभ्यास करा, एक एक चॅप्टर कंप्लीट करा. एक चॅप्टर कंप्लीट झाल्यानंतर दुसरा चॅप्टर, दुसरा धडा स्टार्ट करा. त्यावेळेस तुम्हाला दुसरा धडा पण खूप चांगल्या पद्धतीने समजून येईल. ओके, तर आज आपण अभ्यासाच्या दोन पद्धती पाहिलेल्या आहेत. एक म्हणजे RBT पद्धत, रीड बिफोर टीचिंग, आणि दुसरी पद्धत आहे ती रीड आफ्टर टीचिंग, RAT. तर सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती आवडली असेल. आपल्या जे कोणी विद्यार्थी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांच्याशी या गोष्टी शेअर करा. पालकांनाही विनंती आहे, ही जी माहिती आहे ही माहिती तुम्ही तुमच्या मुलांसोबत किंवा तुमचे जे कोणी ओळखीचे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी पहिलीपासून 12वीपर्यंत असतील किंवा कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह परीक्षेचा अभ्यास करत असतील अशा मुलांसोबत शेअर करा. धन्यवाद.